नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आज हा करीदिन आहे. संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे करीदिन म्हणून ओळखला जातो. याला किंक्रांत देखील म्हणतात, याला कर देखील म्हणतात. आज करीच्या दिवशी बघा आपल्याला काही कामे करायची नसतात. त्याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. याचबरोबर आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा, नको असलेल्या गोष्टी ह्या कायमच्या निघून जाण्यासाठी आपल्याला आज काही उपाय करायचे असतात. बघा, आज जर का तुम्ही काही उपाय केले तर बघा तुम्हाला वर्षभर काही अडचणी येत नाही. तुमच्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. यासाठी आपल्याला आज संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत या तीन वस्तू जाळायच्या आहे. बघा, यामुळे आपल्या घरात वर्षभर वर्षभरासाठी आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही निघून जाणार आहे आणि यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होणार आहे. संक्रांतीला बघा आपण सुगड पूजन करत असतो, त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी मिक्स भाजी आणि भाकरी करत असतो. याचप्रमाणे किंक्रांत हा देखील दिवस साजरा केला जातो. संक्रांती देवीने या दिवशी किंक्रासुराचा किंक्रासूर राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या त्यामुळे हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी शुभ कार्य केले जात नाही, जसं की नवीन वस्तूंची खरेदी, घराची खरेदी, वास्तुशांती, गृहप्रवेश, त्याचप्रमाणे नवीन वाहनांची खरेदी, अशा चांगल्या गोष्टी ज्या आहेत, शुभ गोष्टी ज्या आहेत त्या आज केल्या जात नाही. आज आपल्याला आपल्या घरातली दलिंद्री, किरकिर ही कायमची काढून टाकण्यासाठी काही उपाय हे करायचे असतात. तर आज संध्याकाळी बघा पाच वाजेनंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. बघा, संध्याकाळी आपल्याला पाच नंतर हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्ही एक कापूरदाणी घ्या किंवा एखादं मातीचं भांडं घेतलं तरी चालेल. यामध्ये तुम्हाला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, तुम्ही भीमसेनी कापूर वापरू शकतात. या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. यामध्ये कापराच्या वड्या टाकायच्या, त्यामध्ये पाच लवंगा, पाच काळी मिरी, थोडीशी का तुमच्याकडे जर का पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी टाका, नसेल तर थोडीशी काळी मोहरी टाकली तरी चालेल. या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे. या सर्व वस्तू आपल्याला या भांड्यात घ्यायच्या आहे आणि आपल्या घराच्या दरवाजापाशी यायचं आहे. आपल्या घराच्या बाहेर या सर्व वस्तू आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. जेव्हा ह्या सर्व गोष्टी पेटतील, चांगली त्याला आग लागेल, त्यावेळेस आपल्याला ही कापूरदाणी किंवा हे भांडं उचलायचं आहे आणि आपल्या घरात सर्वत्र आपल्याला याचा धूर फिरवायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरावरून तीन वेळा हे भांडं आपल्याला उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर संपूर्ण घरात फिरवल्यानंतर पुन्हा आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे. त्यानंतर आपली जिथे तुळस असेल ह्या तुळशीवरून देखील आपल्याला तीन वेळा हे उतरवून घ्यायचं आहे. बघा, काही वेळेला तुळशी मातेला देखील दृष्ट लागत असते, नजर लागत असते आणि तुळशीवरून देखील आपल्याला तीन वेळा हे उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर यायचं आहे. जोपर्यंत हे प्रज्वलित होत आहे तोपर्यंत आपल्याला हे दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे. हे करत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरात जर का कुठली निगेटिव्ह ऊर्जा असेल, नको असलेल्या गोष्टी असेल, बाधा असतील, वाईट शक्ती असतील, वाईट गोष्टी असतील तर ह्या घराच्या बाहेर निघून जाऊ दे असं आपल्याला म्हणायचं आहे. घरात मुलांना, पतीला, घराला सुख शांती लागू दे, घराची प्रगती होऊ दे असं आपल्याला बोलायचं आहे. आणि या पद्धतीने आज करीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील नको असलेल्या ह्या गोष्टी सर्व ह्या बाहेर काढून टाकायच्या आहे. बघा, या उपायामुळे किंवा ही गोष्ट आपण केल्यामुळे आपल्या घरात नको असलेल्या गोष्टी ह्या निघून जातील, कमी होणार आहे. यामुळे आपल्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल, आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होणार आहे. आपल्याला जर का काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी देखील आपल्या कमी होणार आहे. तर यासाठी आपल्याला आज करीच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याला वर्षभर बघा वर्षभर आपल्या घरात कुठलीच नकारात्मक ऊर्जा राहणार नाही. वर्षभर आपल्या घरात मुलांची, पतीची ही प्रगती होत राहणार आहे. अशा गोष्टी, असे छोटे मोठे उपाय आपल्याला आज करीच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. बघा, करीच्या दिवशी खास करून आपल्या घराची साफसफाई, स्वच्छता ठेवावी. करीच्या दिवशी चुकूनही घरात वाद विवाद, भांडणे करू नये. त्याचप्रमाणे नवीन शुभ कार्य करू नये असं म्हणतात. करीच्या दिवशी आपल्याला जेवढ्या नको असलेल्या गोष्टी असतील, घरातल्या इतर गोष्टी असतील त्या बाहेर काढून टाकण्यासाठी हे उपाय आवर्जून करायचे असतात. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.